ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. डिगोळ नगरी श्रीरामाच्या जयघोषाने दुमदुमली. श्रीराम मूर्ती प्राण प्रतिष्ठापनेनिमित्त विविध कार्यक्रम. शिरूर अनंतपाळ तालुक्यातील मौजे डिगोळ येथे सकाळपासून हेच आमचे अयोध्या नगरी म्हणत श्रीराम मूर्ती प्रतिष्ठापनानिमित्त श्रीरामाची मूर्ती प्रतिष्ठापना बैलगाडीतून व महिलांच्या डोक्यावर कळसाचे मुकुट ठेवून गावातून वाजत गाजत श्रीरामाच्या जयघोषाने मिरवणूक काढण्यात आली होती.
डिगोळ नगरी टाळ मृदुंगाच्या व जय श्रीरामाच्या घोषणांनी मिरवणूक दुमदुमली असून गावात महिलांनी घराघरासमोर रांगोळीने मैदान सजवलं होतं. गावातील प्रत्येक पोलवर जय श्रीरामाचे पोस्टर, कटआउट बॅनर व भगवे झेंडे लावून डिगोळ नगरी सजवण्यात आली होती. या मिरवणुकीत महिलांनी व पुरुषांनी, शाळकरी मुलांनी मोठा प्रतिसाद दिला. श्रीरामाच्या प्रतिमेचं सर्व भाविक भक्तांनी पूजन करून सामुदायिक आरती करण्यात आली. आरतीनंतर महाप्रसादाने कार्यक्रमाची सांगता झाली. महानकार्य न्यूजसाठी बाबूराव बोरोळे, शिरूर अनंतपाळ.